नमस्कार, आज आपण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण मिड डे मील शालेय पोषण आहार वर्ष 2020-21 ते 2023-24 या अंतर्गत आपण मॅन्युअल फॉर्म म्हणजेच हाताने भरलेला फॉर्म वेबसाईटवर कसा भरायचा आहे ही प्रक्रिया समजून घेत आहोत. त्यासाठी सर्वप्रथम जो फॉर्म आपण हाताने भरलेला आहे तो पूर्ण व योग्य भरलेला आहे हे तपासून घ्यावे. त्यानंतर block.mahamdm2-scgc.co.in या वेबसाईटवर जाणे. प्रत्येक तालुक्याला युजर नेम आणि पासवर्ड दिला गेला आहे, तो भरून लॉग इन करून घ्यावे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला UDIC code टाकायचा आहे. आपण हाताने भरलेला फॉर्मवर आपल्याला आपला UDIC code टाकलेला आहे, तोच कोड आपण येथे टाकून घ्यावा. UDI code टाकून सर्चवर क्लिक करावे. UDIC code टाकल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचे माहिती येथे भेटेल. जर शाळेची माहिती येथे नसेल तर ॲड ओन ब्लॉक स्कूल या पर्यायावर क्लिक करून आपल्या शाळेची माहिती येथे भरून घ्यावी व प्रोसीड करावे. त्यानंतर बँक अकाउंट इन्फॉर्मेशन म्हणजेच बँक खात्याबद्दल माहिती आपण भरणार आहोत. त्यासाठी आपण हाताने भरलेल्या फॉर्मवरील आपल्या बँक खात्याची माहिती येथे टाकायची आहे. जर आपण वर्ष 2015-16 ते वर्ष 2019-20 मध्ये आपली बँक खात्याची माहिती आधीच भरलेली असेल तर ती आपल्याला येथे दिसू शकेल. जर आपल्याला नवीन बँक खाते ॲड करायचे असेल तर स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे हाताने भरलेल्या फॉर्ममधून ऑनलाईन फॉर्ममध्ये बँक खात्याची माहिती अचूक भरून घ्यावी. बँकेचे नाव, बँक अकाउंट नंबर, मॅन्युअल फॉर्मवर आपण ज्याप्रमाणे IFSC code टाकला आहे तोच कोड येथे टाकावा.
बँकेचे नाव. बँक खात्याबद्दल माहिती भरल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करावे. आपले बँक अकाउंट सक्सेसफुली ॲड झालेले आहे व ते आपल्याला या इथे स्क्रीनवर दिसू शकते. त्यानंतर आपल्याला ओपनिंग बॅलन्स म्हणजेच आपल्या मॅन्युअल फॉर्मवरील तक्ता क्रमांक 3 मधील एप्रिल 2020 ते मार्च 2021 MDM योजनेसंदर्भातील आरंभची शिल्लक टाकून घ्यायची आहे. शिल्लक टाकून सेव्ह अँड प्रोसीड करायचे आहे. त्यापुढे आपल्याला कॅश बँक ट्रान्झॅक्शन म्हणजेच किर्दबुक व्यवहार टेबल नंबर 3 जमा व खर्च याची नोंद करून घ्यायची आहे. आधी मी जमा याची नोंद करून घेत आहे. ज्याप्रमाणे तुम्ही हाताने भरलेल्या फॉर्ममध्ये तारीख टाकली आहे ती येथे टाकून घ्यावी. ट्रान्झॅक्शन टाईप व्यवहाराचा प्रकार R01. जमा खर्च सन. हाताने भरलेल्या फॉर्ममध्ये तुम्ही व्यवहारात कोणत्या कालावधीत केला आहे ते वर्ष येथे टाकायचे आहे. व अमाऊंट रक्कम. पूर्ण माहिती टाकल्यानंतर सेव्ह याच्यावर क्लिक करावे. आपली माहिती ॲड झालेली आहे. त्याचप्रमाणे मी बाकीच्या दोन माहितीची नोंद करत आहे. ज्याप्रमाणे तुम्ही हाताने फॉर्म भरला आहे त्याचे अचूक माहिती तुम्ही ऑनलाईन फॉर्ममध्ये भरायची आहे.
मी जमा साईडची माहिती भरून घेतली आहे. आता खर्च साईडची माहिती आपण भरून घेणार आहे. ज्याप्रमाणे आपण जमा साईडची माहिती भरली आहे त्याचप्रमाणे आपल्याला खर्च साईडची माहिती भरायची आहे. आधी तारीख टाकून घेऊयात. व्यवहार प्रकार, व्यवहार कोणत्या कालावधीत झालेला आहे ते वर्ष व रक्कम. याचप्रमाणे आपल्याला बाकीच्या दोन माहितींचीही एंट्री करायची आहे. मी अमाऊंट टाकत आहे 6. माहिती टाकून सेव्हवर क्लिक करा. याप्रमाणे आपण शेवटच्या माहितीचीही नोंद करून घेणार आहे. दिनांक, ट्रान्झॅक्शन टाईप, व्यवहाराचा प्रकार. ज्याप्रमाणे आपण हाताने भरलेल्या फॉर्ममध्ये माहिती टाकली आहे त्याप्रमाणे आपल्याला ऑनलाईन फॉर्ममध्ये ती माहिती अचूक भरायची आहे. आपला जमा व खर्च दोन्हीही या ऑनलाईन फॉर्ममध्ये जमा झालेला आहे. आपण व्ह्यू ऑल ट्रान्झॅक्शनवर क्लिक केल्यानंतर आपण केलेल्या एंट्री आपल्याला इथे दिसत आहे. आपण जो ओपनिंग बॅलन्स टाकला आहे तोही आपल्याला इथे शो होत आहे. याचप्रमाणे आपण हाताने भरलेल्या फॉर्ममधील टेबल नंबर 4, टेबल नंबर 5 व टेबल नंबर 6 याची एंट्री ऑनलाईन फॉर्ममध्ये करून घ्यायची आहे. येथे तुम्हाला बाकीच्या वर्षा दिसत आहेत, त्यामध्ये तुम्ही माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर आपण डिटेल्स ऑफ स्टुडंट विद्यार्थ्यांचे विवरण कसे भरायचे आहे हे पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या हाताने भरलेल्या फॉर्मवरील तक्ता क्रमांक 8 बघायचा आहे. त्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांची संख्या आपण भरलेली आहे. त्यानुसार आपल्या ऑनलाईन फॉर्ममध्ये आपण वर्ष सिलेक्ट करायचे आहे. आपण 2020-21ची विद्यार्थ्यांची संख्या भरणार आहोत. त्यासाठी आपण 2020-21 या वर्षाची निवड करत आहोत. ज्याप्रमाणे आपण हाताने भरलेल्या फॉर्ममध्ये माहिती भरली आहे, त्याचप्रमाणे आपल्याला ऑनलाईन फॉर्ममध्ये ती माहिती अचूक व योग्य भरायची आहे. योजनेस पात्र विद्यार्थ्यांची संख्या. योजनेस पात्र विद्यार्थ्यांची संख्या इयत्ता 6वी ते 8वी. आरोग्य तपासणी झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या. वर्षातील कामकाजाच्या दिवसांची एकूण संख्या, एकूण आहार शिजवून दिलेले दिवस. वर्षातील एकूण ताटांची संख्या इयत्ता पहिली ते पाचवी. वर्षातील एकूण ताटांची संख्या इयत्ता 6वी ते 8वी. वर्ष संबंधित वर्षात शाळेस प्राप्त झालेली स्नेहभोजनाची संख्या. याप्रमाणे विद्यार्थ्यांची संख्या याची पूर्ण माहिती भरून घ्यायची आहे व सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपण इथे पाहू शकता, आपली माहिती ॲड झालेली आहे. त्याचप्रमाणे 2021-22 या वर्षाची माहिती आपण इथे भरून घ्यायची आहे व त्याचप्रमाणे 22-23 व 23-24 या वर्षांची माहिती आपल्याला येथे ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण Details of stock of rice, तांदूळ साठा विवरण, म्हणजेच आपल्या मॅन्युअल फॉर्ममधील तक्ता क्रमांक 11 याची माहिती ऑनलाईन फॉर्ममध्ये भरून घ्यायची आहे. आपण 2020-21 याची माहिती भरून घेऊयात आधी. आपण एप्रिल 2020 ते मार्च 21 हे वर्ष निवडणार आहोत. केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणाली अंतर्गत शाळा असल्यास एकूण प्राप्त आहाराचे वजन केजीमध्ये. जर तुम्ही इथे काहीच लिहिले नसेल तर तुम्हाला ती जागा रिकामी सोडायची आहे. साठा शिल्लक नोंदवही उपलब्ध आहे की नाही, जर असेल तर आपण येस सिलेक्ट करायचे असेल, नसेल तर आपण नो करू शकतो. स्वयंपाकी संख्या, स्वयंपाकी तथा मदतनीस संख्या आपण काहीच लिहिले नाहीये, त्यामुळे आपण ही जागा रिकामी सोडत आहोत. तांदूळ खर्च विवरण नोंदवही, साठा शिल्लक नोंदवही उपलब्ध आहे की नाही, तांदूळ खर्च विवरण नोंदवही आहे की नाही, असल्यास तिथे येस करावे. त्याचप्रमाणे सुरुवातीची शिल्लक तांदूळ, आरंभाची शिल्लक तांदूळ, ज्याप्रमाणे आपण हाताने भरलेल्या फॉर्ममध्ये माहिती भरली आहे त्याचप्रमाणे आपल्याला ही सगळी माहिती ऑनलाईन फॉर्ममध्ये भरून घ्यायची आहे. एकूण वापरलेला तांदूळ, वर्षभरातील एकूण वापरलेला तांदूळ इथे आहे, तो मी इथे टाकून घेतलेला आहे. अखेरची शिल्लक, ही अखेरची शिल्लक हे कॅल्क्युलेशन इथे कॅल्क्युलेट होऊन येते. येथे तुम्हाला काही अपडेट करायची गरज नाहीये. जर तुम्ही इथे सगळी इन्फॉर्मेशन व्यवस्थित भरली तर इथे तुमची अखेरची शिल्लक सेम दिसेल, मॅच होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला सेव्ह व प्रोसीडवर क्लिक करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला वर्ष 21-22, 22-23 व 23-24 याची नोंद करून घ्यायची आहे. डिटेल ऑफ स्टॉक तांदूळ साठा विवरण झाल्यानंतर आपल्याला ग्रँट सरेंडर म्हणजेच आपल्या हाताने भरलेला फॉर्ममधील तक्ता क्रमांक 17 याची नोंद करून घ्यायची आहे. आता ग्रँट रिकन्सिलिएशन म्हणजेच प्राप्त अनुदान ताळमेळमध्ये माझं वर्ष 20-21मध्ये काहीच एंट्री नाही आहे. वर्ष 21-22मध्ये माझी माहिती लिहिलेली आहे, त्यामुळे मी इथे 2021-22 या वर्षाची निवड करत आहे व इथे भरलेल्या माहितीप्रमाणे मी दिनांक 21 ऑक्टोबर 2020 येथे मी दिनांक टाकून घेत आहे. ज्याप्रमाणे आपण इथे तपशील भरला आहे तो तपशील येथे अपडेट करून घ्यायचा आहे.
आपण येथे चलान नंबर टाकलेला आहे, तो टाकून घेऊयात. ज्याप्रमाणे तुम्ही हाताने भरलेला फॉर्ममध्ये माहिती टाकलेली आहे, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्ममध्ये ती योग्य व अचूक भरून घ्यायची आहे. आपली माहिती टाकून झाल्यानंतर आपल्याला सेव्हवर क्लिक करायचे आहे. सेव्ह करून सेव्ह अँड प्रोसीड करावे. ग्रँट सरेंडर म्हणजेच आपली शासन खाती भरणा याची माहिती भरून झाली आहे. त्यानंतर आपल्याला फायनल सबमिशन म्हणजेच फॉर्मच्या अखेरमध्ये जायचं आहे. यामध्ये आपल्याला फॉर्मची PDF upload करायची आहे. त्यासाठी आपल्याला PDFची साईज ही 10 MB किंवा त्यापेक्षा कमी हवी आहे. फॉर्म PDFमध्ये फॉर्म अपलोड करण्याच्या आधी आपल्याला फॉर्मवर प्रिन्सिपलांची सही व शाळेचा शिक्का असणं आवश्यक आहे. मुख्याध्यापकांची सही व शिक्का येथे आपल्याला अपडेट करायचा आहे व त्यानंतरच आपल्याला फॉर्म ऑनलाईन अपलोड करायचा आहे. चूज फाईलवर क्लिक करून आपण जिथे फॉर्म सेव्ह केलेला आहे त्या फोल्डरमधून आपल्याला फॉर्म सिलेक्ट करून अपलोड करायचा आहे. माझा फॉर्म इथे आलेला आहे व अपलोड अँड फिनिश क्लिक करून आपण तो अपलोड करतोय. माझा फॉर्म सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. आपली पूर्ण प्रोसेस झालेली आहे. आम्ही यासोबतच FAQ आणि वेब मॅन्युअल जोडणार आहे. धन्यवाद.